नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, ही राजस्थानी बोकडांची जी तुम्ही क्वालिटी पाहत आहे, ही क्वालिटी मागच्या गुरुवारी धुळ्यामध्ये आलेली होती आणि सेम अशीच क्वालिटी, असेच बच्चे तुम्हाला ह्या गुरुवारी म्हणजे 15 मे 2025 रोजी तुम्हाला परवाच्या दिवशी धुळ्यामध्ये घ्यायला भेटणार आहे. मित्रांनो, आता राजस्थानी बोकड घेण्यासाठी तुम्हाला राजस्थान जायची गरज नाही आहे. तुम्ही हे बोकड आपल्या महाराष्ट्रात धुळे जिल्ह्यात खरेदी करू शकतात. बऱ्याच लोकांना धुळे जिल्हा माहीत नाही आहे. मित्रांनो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे, जो धुळं, जळगाव, नंदुरबार असे 3 जिल्हे मिळून जो उत्तर महाराष्ट्र बनतो, त्याच्यातला धुळं हा जिल्हा आहे, जो संभाजीनगरपासून 150 किलोमीटर आहे, शिर्डीपासून 130 किलोमीटर आहे, नाशिकपासून 150 किलोमीटर आहे आणि जळगावपासून 100 किलोमीटर आहे. जर कोणालाही अजून काही कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे, अधिक माहितीसाठी तुम्हाला संपूर्ण तिथं सांगितलं जाईल. मित्रांनो, आपल्याकडे शिरोही, गुजरी, अजमेरी आणि थोड्याफार प्रमाणात कोटाचे तुम्हाला बोकड बघण्यात येतील. काही काही थोडे राजस्थानीमध्येच क्रॉस तुम्हाला बोकड देखील तिथं बघण्यात भेटणार, घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात अशी क्वालिटी ही येते. मागच्या वेळेस 100 बोकड आणले होते, त्याच्या अगोदर आपण 250-300 असे बोकड आणलेले होते. पण मित्रांनो, ह्या 2 आठवडा थोडा माल कमी असणार आहे, कारण खरेदीसाठी जो इरफान जात असतो त्याचं स्वतःचं लग्न असल्या कारणाने माल खूप कमी मागवला जातो आहे, कारण की 20 तारखेला त्याचं लग्न आहे, त्याच्यामुळे हा एक आठवडा माल येणार आहे. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याला गॅप असणार आहे पुढच्या गुरुवारी, त्याच्यानंतर त्याच्यात तो गुरुवारपासून माल स्टार्ट होणार आहे. तसं तुम्हाला अपडेट ही आपल्या चॅनलमार्फत देण्यात येणार आहे. तर ह्या गुरुवारी माल येणार आहे. जर कोणाला खरेदी करायचे असतील बोकड तर त्यांनीच कॉन्टॅक्ट करायचा, विनाकारण प्लीज कोणीही कॉन्टॅक्ट करू नका, कारण की जे टाइमपास करणारे भरपूर लोक असतात त्यांच्यामुळे जे चांगले घेणारे असतात त्यांचं फोन उचलले जात नाही. त्याच्यामुळे प्लीज सांगणं आहे, जर कोणाला 2-4 महिन्यानंतर माल घ्यायचा असेल त्याने तेव्हाच कॉन्टॅक्ट करायचा. ज्याला आत्ता माल घ्यायचा असेल त्यानेच प्लीज संपर्क साधा. तुम्ही बघू शकता तिथे कस्टमर आलेले आहेत. प्रत्येक गुरुवारी आपल्याकडे कस्टमर येतं. मागच्या वेळेस असा विषय झाला मित्रांनो, येताना फोन करून येणे सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगणं आहे, येताना तुम्ही फोन करून येणे, कारण की मागच्या वेळेस 100 नग आले होते. याच्या अगोदर आपण 250-300 असे नग मागत होतो. मागच्या वेळेस 100 नग आले होते आणि कस्टमर भरपूर आले. त्याच्यात तुम्हाला बघायला भेटेल की एका कस्टमरने डायरेक्ट 40 नग बांधून घेतलेले आहेत आणि बाकीचे उरलेले 60 नग बाकी कस्टमर होते. मग त्याच्यामध्ये थोडीशी बरेच कस्टमर वापस गेले ग्राहक. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यांनी तुम्ही संपर्क साधून या. आजचा मंगळवार आहे, उद्याचा बुधवार आहे. मला आज उद्यामध्ये कन्फर्म, उद्यापर्यंत 10-11 वाजेपर्यंत कन्फर्म सांगा की कोण कोण म्हणजे कोणाला किती माल लागणार. आता बघा, या दादांनी 40 बच्चे बांधले होते, याच्यात इकडचे मोठे आणि तिकडचे बारीक आहेत, असे 20 मोठे आणि 20 बारीक असे बच्चे त्यांनी बांधलेले होते.
5700 प्रमाणे त्यांना ही पट्टी मागच्या आठवड्यात दिली होती. मित्रांनो, कुठल्याही प्रकारे फ्रॉड वगैरे होत नाही. तुमच्या पसंतीने तुम्ही बकरे बांधत असतात. आपण जेवढे गाडीमध्ये बोकड आणले सगळे बोकड तुम्ही तुमच्या पसंतीने बांधू शकता. तुम्हाला कुठलीही जबरदस्तीने एकही बोकड टाकलं दिलं जाणार नाही. तुम्हाला आवडत असेल तर बोकड घ्या, नाही तर अन्यथा तुम्ही बोकड सोडू शकतात. जर समजा सौदा जरी घडला एखाद्या वेळेस, तुमच्याकडे काही पैशाची अडचण आली तर आपण सहज एक दोन बोकड कमी करू शकतो आणि वाढवू बी शकतो. मित्रांनो, सौद्यामध्ये दोन पैसे इकडे तिकडे आपण हक्काने मागून घेऊ, पण कुठल्याही प्रकारे फ्रॉड वगैरे इथं होत नाही. तुम्ही पाहत असणार प्रत्येक वेळेस कस्टमर येत आहे. जर तुम्हाला पुरलं तर तुम्ही घ्या, त्यांना पुरलं ते तुम्हाला देतील. आणि आपलं यूट्यूबचं काम आहे फक्त तुमचं मध्यस्थी करणं, तुम्हाला इथपर्यंत बोलवणं, तुम्हाला चांगलं चांगली क्वालिटी भेटणं, म्हणजे तुमचं बोकड पालन किंवा शेळीपालन हे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. या पद्धतीने आपण काम करत असतो. मित्रांनो, आपल्याकडे 2 महिन्यापासून तर 5 महिन्यापर्यंतचे बोकड तुम्हाला बघायला भेटतील. चारा खाणारे बोकड तुम्हाला जास्तीत जास्त बघायला भेटतील. आता ही जी गाडी आली होती 100 बोकडांची, ही तुम्हाला सगळी चारा खाणारे बच्चे तुम्हाला बघायला भेटले. काही दुधाचे देखील बच्चे असतात, कारण की प्रत्येकाची आवड असते, कोणी कोणी दूध पाजणारे बच्चे देखील घेत असतात. तुम्ही बघू शकता ती संपूर्ण दावण, याच्यात 20 छोटे 20 मोठे असे बच्चे होते. 40 बच्च्यांची दावण 5600 का 700 अशा या पद्धतीने त्यांनी घेतलेली होती. तुम्ही बघू शकतात हे बच्चे, ज्याच्यात शिरोही, गुजरी, अजमेरी, काही कोटा, काही थोडेफार मिक्स असे सगळे बोकड तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, सगळ्यात अगोदर बोकड घेताना एकच काळजी घ्यायची की बोकड हा कवळा असला पाहिजे, त्याची शिंगडी कवळी असली पाहिजे, त्याचा अंडकोश वगैरे हे देखील कवळं असले पाहिजे. जास्त निब्बर घेतल्याने तो बोकड वाढत नाही, वजन करत नाही. तुम्ही बघू शकता आपल्याकडे सगळे बोकड हे कवळे असतात, जेणेकरून हे बोकड आरामात 60 किलोच्या वरती वजन करतील असे बोकड आपण आणलेले असतात भविष्यामध्ये. फक्त तुमच्याकडे खायाप्यायची टेप व्यवस्थित असली पाहिजे. तुम्ही बघू शकतात. तर बघा, जर कोणालाही माल घ्यायचा असेल तर त्यांनी आज उद्यामध्ये कॉन्टॅक्ट करा आणि प्लीज ज्यांना घ्यायचं असेल त्यांनीच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कोणीही कॉन्टॅक्ट करू नका. किमतीचा जर विचार करायला गेलं तर 4.5पासून तर 7.5पर्यंत किमती असणार आहेत. आणि जर तुम्हाला किलोवरती घ्यायचं असेल तर अशी पट्टी तुम्हाला घ्यावं लागेल, 20ची 30ची अशी पट्टी घ्यावं लागेल. आणि किलोवरती 400 रुपये किलो असते, 400 रुपयेमध्ये 400 399 पण होत नाही, सगळ्यांना सांगणं आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही नगावरती घ्या, नगावरती देखील तुम्हाला पुरतं. आणि मित्रांनो, पुरतं त्यामुळे लोक इथनं एवढे लांबपर्यंत घ्यायला येत आहेत. फक्त गावरानीच्या दाममध्ये मागू नका, कारण की गावरानी आणि दुसऱ्या जातीमध्ये फरक आहे. त्याचबरोबर 900 किलोमीटरवरनं हा माल आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहे आणि तुम्हाला राजस्थान जाण्यापेक्षा, राजस्थानच्या फ्रॉडपेक्षा इथं तुम्हाला सोयीस्कर पद्धतीने भेटणार आहे.